नमस्कार. साईच्या आईचा खूपच संताप संताप होत असतो, कारण साईला रडकुंडीला आलेलं बघून साईच्या आईला खूपच वाईट वाटत असतं. ती साईला म्हणते, साई साई बाळा तू शांत हो. साई तू कशाला रडतोस? तुला तर माहिती आहे ना, तू जर का रडलास तर त्रास मला होतो आणि तू असं प्लीज रडू नकोस ना. तेव्हा लगेच साई बोलतो, आई आई बघ ना ग, रमा आज सुद्धा अक्षयवरतीच प्रेम करतेय. का रमा मला समजून घेत नाही आहे? तेव्हा लगेच कर्णिक सर बोलतात, म्हणून तुला मी सांगत होतो साई, रमाच्या प्रत्येक गोष्टीला प्रोत्साहन देऊ नकोस, पण तू मात्र माझं ऐकतच नव्हतास. साई तुला असं वागून काय मिळत होतं तूच सांग ना. तेव्हा लगेच साई बोलतो, पण मी काय करू? आता तर रमा दारूच्या नशेत जे काही बरळते ते बघितल्यानंतर मला खूप मोठा धक्काच बसलाय. खरं सांगायचं तर रमा रमा ज्या भाषेत अक्षयशी बोलत होती ना ते बघून मला खूपच वाईट वाटतंय. खरं तर माझ्या मनाला कुठेतरी माहिती होतं की रमाचं फक्त आणि फक्त अक्षयवरती प्रेम आहे, पण तरीसुद्धा मी माझ्या मनाला समजवत होतो की नाही, हे चुकीचं आहे. तेवढ्यात लगेच साईची आई बोलते, बस झाला आता, तुझी नाटकं बंद कर साई, कारण खरंच मला या गोष्टीचा खूप त्रास व्हायला लागलाय आणि खरं सांगायचं तर मला आता या गोष्टीच पटत नाही आहेत. साई, ज्या मुलीवरती तू मनापासून प्रेम करतोस तिचं मात्र दुसरीवरती प्रेम आहे आणि तू उगाचच स्वतःला त्रास करून घेतोयस. आजपासून रमा हा चॅप्टर क्लोज. तेवढ्यात मात्र रमा मोठ्याने ओरडते, रमा चॅप्टर क्लोज, रमा तर अक्षयचीच आहे आणि अक्षयचीच राहणार. हे जेव्हा साईची आई ऐकते तेव्हा मात्र साईची आई रमावरती हात उचलते, रमाचं थोबाड फोडते. तेव्हा रमा शुद्धीत आलेली असते. त्यावेळेला अक्षय साईच्या आईला बोलतो, काकू काय करताय तुम्ही? अहो कशाला तिला मारताय? अहो ती नशेत बरळते, तुम्हाला कळतंय ना? तेव्हा रमा लगेच बोलते, काय झालं? का तुम्ही मला मारलं? तेव्हा लगेच साईची आई बोलते, रमा का माझ्या लेकाच्या भावनांशी खेळतेस? बघ जरा माझा लेक कसा हादरलाय तो. अगं रडून रडून त्याची अवस्था तरी बघ. अगं तुला हे सर्व करून काय मिळतंय? रमा मला उत्तर दे. तेव्हा लगेच रमा मोठ्याने बोलते, बस झालं, काय उत्तर पाहिजे तुम्हाला काकू? मी कधीच साईला बोललेलेच नाही की माझं त्यांच्यावरती प्रेम आहे.
तेव्हा लगेच साईची आई बोलते, जर का तुझं त्याच्यावरती प्रेम नाही तर तू त्याने दिलेली साडी का नेसलीस रमा? मुद्दामून करतेस का तू हे सर्व रमा? तेव्हा रमा बोलते, प्लीज, मला तर असं वाटलं होतं ती साडी अक्षयनी दिली आहे म्हणून तर ती साडी मी नेसले अगदी आनंदाने. पण खरं सांगायचं तर मला आता या गोष्टीचा त्रास होतोय. साई, तुम्हाला स्वतःला माहिती आहे माझ्या मनात श्वासात फक्त आणि फक्त अक्षय अक्षय अक्षयच आहेत आणि हे मी तुम्हाला किती वेळा सांगायचं? प्लीज हा विषय आता बंद करत जा, कारण मला या विषयाचा त्रास व्हायला लागलाय. तेव्हा मात्र साई खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला साई मोठ्याने बोलतो, पुरे झालं, मला हा विषय वाढवायचा नाही आहे. रमा, तुमचं जर का अक्षयवरती प्रेम आहे तर तुम्ही मला उगाचच स्वतःच्या बाजूने खेचण्याचा प्रयत्न करताय का? तेव्हा रमा बोलते, अजिबात नाही, असं काहीच नाही. आणि खरं सांगू का, मला तुम्ही माझ्या बाजूने खेचण्याचा प्रयत्नच करू नका. तेवढ्यात मात्र साई बोलतो, रमा, माझं तुमच्यावरती प्रेम आहे आणि तरीसुद्धा तुम्ही असं बोलताय. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, अरे बस करा ना, काय चाललंय? तेव्हा रमा बोलते, तुम्ही बस करा अक्षय. अहो दारूच्या नशेत मी जे काही बरळले ते खरं आहे, पण तुमचा माझ्यावरती विश्वास आहे की नाही मला नाही माहिती. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, आहे ना, माझा तुझ्यावरती विश्वास आहे रमा. तेव्हा लगेच साईची आई बोलते, रमा, आज तू माझ्या मुलाची जी अवस्था केली आहेस ना त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. रमा, तू माझ्या मुलाच्या बाबतीत सगळं वाईट केलंयस. एक गोष्ट लक्षात ठेव रमा, कधी ना कधीतरी तुला या गोष्टीची जाणीव होईलच आणि तेव्हा मात्र मी तुला कधीच माफ करणार नाही आहे. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, बस करा, प्रेम कोणावरती करायचं आणि कोणावरती नाही हा सर्वस्वी तिचा प्रश्न आहे आणि तुम्ही उगाचच उगाचच या गोष्टी सांगायची गरजच नाही. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला ती मोठ्याने बोलते, खरं सांगू का, माझं साईवरती प्रेम नाही हे मी ओरडून ओरडून सांगायची गरजच नाही. तेव्हा मात्र रमाचे वडील म्हणजेच कर्णिक सर बोलतात, बस कर रमा, बस कर, तू माझ्या शब्दाखातर का होईना पण तू साईशी लग्नाला तयार होतीस आणि आता तू हे काय बरळतेस? तेव्हा लगेच रमा बोलते, प्लीज बाबा, माझ्यावरती विश्वास ठेवा, मी मुद्दामून काहीही बोलत नाही आहे. खरं सांगायचं तर तुम्ही प्लीज समजून घ्या बाबा, तुम्ही जर का समजून घेतलं तर बरं होईल.
तेव्हा मात्र मोठ्यानी कर्णिक सर बोलतात, ते काही नाही रमा, आता तू इथे राहायचं नाहीस. रमा, मी तुझ्यासाठी साईचं स्थळ सुचवलंय. साई साईसारखा मुलगा तुला सापडून सुद्धा मिळणार नाही. अगं मनापासून तो तुझ्यावरती प्रेम करतो ग, मनापासून. पण तू मात्र त्याचा विश्वासघात करतेस. असं का वागतेस रमा? रमा, त्याच्याशी असं वागू नकोस. तो बिचारा तुझ्यासोबत राहण्याची स्वप्न बघतोय आणि तू मात्र ती धुळीस मिळवतेस. रमा, त्याने कायम तुझी साथ दिली, तुझ्यासाठी तो लग्नाचा राहिलाय, कारण त्याचं फक्त आणि फक्त तुझ्यावरती प्रेम आहे. पण तू मात्र त्याला फसवतेस रमा. तेव्हा रमा बोलते, एक मिनिट बाबा, मी त्याला नाही फसवलंय. तेव्हा लगेच साई बोलतो, जाऊ देत ना, कशाला उगाच विषय वाढवताय. आणि तसंही त्यांचं माझ्यावरती प्रेम नाही हे त्या स्पष्टपणे बोलल्यात, त्यामुळे सोडा आता. मला खरंच त्यांच्यावरती कधीच माझं प्रेम लादायचं नाही आहे. जबरदस्ती तर अजिबात करायची नाही आहे. प्लीज बाबा प्लीज, हे सर्व थांबवा. तेव्हा लगेच मोठ्यानी कर्णिक सर बोलतात, रमा तू हे चुकीचं करतेस. रमा तुला कळतंय तू कोणावरती विश्वास ठेवतेस ते? रमा स्वतःच्या मनाला विचार, तू खूपच चुकीचं वागायची सुरुवात केलीस. तेव्हा लगेच रमा बोलते, बाबा प्लीज, मी काही चुकीचं वागत नाही आहे. बाबा तुम्ही असा विचार का करताय? खरं सांगायचं तर बाबा मला या गोष्टीचा जास्त त्रास होतोय. तेव्हा लगेच कर्णिक सर बोलतात, तू जे काही वागतेस ना त्यामुळे काय होतंय माहिती आहे का? तुझ्या मनातली साईविषयीची जागा कमी होतीये. तुला कळतंय तू किती चुकीचं वागतेस ते? तेव्हा लगेच रमा बोलते, नाही मी चुकीचं वागत, माझं साईवरती मनापासून प्रेम नाही, एक मित्र म्हणून मी त्यांच्याकडे बघते. पण तुम्ही जर का माझ्या आयुष्यभराचा जोडीदार जर का कोणाला बोलत असाल तर ते फक्त अक्षयच आहेत आणि मला त्यांच्यासोबत राहायचं आहे. तेव्हा मात्र साईची आई बोलते, हे तुला आधी ती समजलं नाही का? माझ्या मुलाला नको ती स्वप्न दाखवलीस, काय गरज होती माझ्या मुलाच्या आयुष्यात नको ते वादळ आणायची? तेव्हा लगेच मोठ्यानी रमा बोलते, एक मिनिट काकू, मी कधीच तुमच्या मुलाला सांगितलं नाही की माझं त्यांच्यावरती प्रेम आहे म्हणून. तुम्ही असा विचार का करताय काकू? पाहिजे तर विचारा. तेव्हा लगेच साईची आई बोलते, बघितलंस काय रे पोट्ट्या, अजून सुद्धा तुला हिचीच साथ द्यायची आहे का? पोट्ट्या अरे जरा विचार कर तुझं काय चाललंय ते.
तेव्हा मात्र त्याची खूपच चिडचिड झालेली असते. त्याला खूप राग आलेला असतो आणि बोलतो, बस करा रमा, बस करा. खरं सांगायचं तर रमा, मला असं वाटत होतं की तुम्ही दारूच्या नशेत सगळं काही बरळताय, पण नाही रमा, तुम्ही तर शुद्धीत आहात तरी सुद्धा तुम्ही असंच वागताय. रमा, तुम्हाला असं वागून काय मिळतंय देव जाणे, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा मला आता या गोष्टीचा त्रास व्हायला लागलाय. प्लीज या सर्व गोष्टी आताच्या आता बंद करा. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. तिची खूपच चिडचिड झालेली असते. ती मोठ्याने बोलते, आता सगळं समाप्त. साई, मी शेवटचं सांगते, मला तुमच्याशी लग्न करायचं नाही. तेव्हा मात्र साई बोलतो, खरं सांगू का, मला तर समजतच नाहीये तुम्ही माझ्याशी असं का वागताय ते. तेव्हा लगेच रमा बोलते, साई मला तुम्हाला दुखवायचं नाही आहे. साई तुम्हीच विचार करा, मी असा विचार का करेन. तेव्हा लगेच साई बोलतो, खरं सांगू का रमा, मलाच कळत नाही मी कसं वागू ते तुमच्याशी. मी तुमच्याशी समजून घेण्याचा प्रयत्न करतोय, पण तरीसुद्धा सगळं काही माझ्या हातातून निसटतंय आणि आता मात्र मला या गोष्टीचा विचार करायचा नाही आहे. तेव्हा मात्र साईची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी रमा बोलते, संपलंय सर्व आता, आता हा विषय वाढवू नका, तर आता हा विषय इथल्या इथे बंद करा. त्यावेळेला अक्षय बोलतो, प्लीज थांबवा हे सर्व, मुलांच्या समोर सर्व गोंधळ होतोय. आरोही खूपच घाबरलेली असते. त्यावेळेला अक्षय मोठ्याने बोलतो, तारा प्लीज आरोहीला घेऊन आतमध्ये जा. तेव्हा तारा आरोहीला घेऊन आतमध्ये गेलेली असते. त्यावेळेला लगेच इरावती बोलते, अक्षय मी तुला सांगत होते ना, ही मुलगी अजून सुद्धा ती तिच्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये तुला ओढण्याचं काम करतेय आणि अक्षय तू फसत चाललायस. तुला कळतंय का अक्षय, तुझ्या अशा वागण्याने काय होतंय ते? अक्षय प्लीज जरा तरी विचार कर. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. अक्षय मोठ्याने बोलतो, आत्या आता हा विषय इथल्या इथे थांबू देत, उगाच गोष्टी हाताबाहेर जायला नकोत. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड होते. त्याच वेळेला लगेच पार्वती आजी बोलते, खरं सांगू का अक्षय, तू चुकतोयस. अक्षय, रमाचं तर तुझ्यावरती प्रेम आहेच आणि कायमच होतं, पण तरी सुद्धा तुला असं वागायचं, तूच विचार कर तू किती चुकीचं वागतोयस.
आहे.
तेव्हा अक्षय खूपच चिडतो आणि मोठ्याने बोलतो, आता या सर्व गोष्टी आहेत ना थांबवा. जर का या सर्व गोष्टी थांबवल्यात ना तर बरं होईल, कारण मला ना खूप त्रास व्हायला लागलाय. रमा आणि प्लीज तू तुझ्या वडिलांसोबत त्यांच्या घरी जा. तेव्हा रमा बोलते, तुम्ही मला पाठवून देताय?
अक्षय, अजून सुद्धा तुमचा माझ्यावरती विश्वास नाही आहे? तेव्हा अक्षय बोलतो, आहे ना रमा, आहे, पण या गोष्टी आता बोलण्याच्या पलीकडे निघून गेल्यात. प्लीज रमा, तू इथून निघून जा, कारण उगाचच नको ती संकट मला नको आहेत. तेव्हा मात्र रमा खूपच चिडलेली असते आणि रमा बोलते, हेच तर ना, हेच तर मला तुमचं आवडत नाही. तुम्ही प्रत्येक वेळेला सगळ्या गोष्टींपासून पळतच आलात. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, मी मी कोणत्या गोष्टींपासून पळत आलोय? रमा, मला हीच गोष्ट कळत नाहीये तुझी, तू का स्वतःला त्रास करून घेतेस? रमा प्लीज स्वतःला सावर आणि या सर्व गोष्टी थांबव, कारण या सर्व गोष्टी आहेत ना त्या खूपच आपल्या विचार करण्याच्या पलीकडे झाल्यात. तेव्हा मात्र रमा बोलते, हो का? मग तुम्ही सुद्धा जरा विचार करा. मला खरंच खरंच मला खूप त्रास होतोय. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, होतोय ना त्रास, म्हणूनच सांगतोय जा तू तुझ्या वडिलांकडे. तेव्हा पार्वती आजी बोलते, नाही अक्षय, आज रमा या घरातून कुठेही जाणार नाही, रमा इथेच थांबणार आपल्या सोबत. तेव्हा मात्र साईची आई बोलते, साई तुला माझी शपथ आहे, यापुढे जर का तू रमाचा विचार जरी केलास ना तर बघ मी तुला कधीच माफ करणार नाही. जर का तू रमा शब्द तोंडातून काढलास ना तर माझं मेलेलं तोंड पाहशील. हे ऐकल्यानंतर मात्र साई बोलतो, बस झालं, नको आहे मला रमा, नको आहे मला काही, मला फक्त आता एकट्याला राहायचं आहे, एकट्याला. तेव्हा लगेच कर्णिक सर बोलतात, साई बाळा स्वतःला सावर. तेव्हा लगेच साई बोलतो, सांगत होतो ना सर, कुठेतरी काहीतरी चुकतंय, पण तुम्ही मात्र माझ्यावरती विश्वास ठेवला नाही. प्लीज सर प्लीज या गोष्टीवरती विश्वास ठेवा माझ्या. तेव्हा मात्र साईला खूपच राग आलेला असतो आणि साई तिथून तावातावाने निघून गेलेला असतो. साई निघून गेल्यानंतर कर्णिक सर रमाला बोलतात, रमा आज तू माझ्या मनातून उतरलीस, आज तू जे काही वागलीस ना त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा लगेच रमा बोलते, प्लीज बाबा तुम्ही तरी माझ्यावरती विश्वास ठेवा ना, बाबा तुम्ही असं का वागताय, असं वागून तुम्हाला काय मिळतंय बाबा प्लीज. तेव्हा लगेच कर्णिक सर बोलतात, रमा आता विषय बंद कर, कारण खरंच मला त्रास व्हायला लागलाय. तेव्हा मात्र रमा खूपच चिडलेली असते. त्यावेळेला रमा मोठ्याने बोलते, बस झालं आता, आता हा विषय नाही मला वाढवायचा.
तेव्हा मात्र कर्णिक सर तिथून रागाने निघून गेलेले असतात. त्यावेळेला रमा एकटी पडलेली असते. त्यावेळेला पार्वती आजी रमाला बोलते, रमा नको विचार करूस, बाबा आहेत ते तुझे, चिडणारच, पण परत ते तुझ्या जवळ येतील, तुला काळजी करायची गरज नाही. तेव्हा अक्षय मात्र रमाला बोलतो, रमा खरंच विचित्र वागतीयस तू, आता मला समजतच नाहीये तुझं काय करावं ते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रमा साई आणि कर्णिक सरांना समजावू शकेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.